सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिनांक एकतीस मे रोजी एक कर्तव्यवान, न्यायी व मुत्सद्दी राज्यकर्त्या म्हणून आपल्या कामाचा अमीट ठसा संपूर्ण भारतीयांवर उमटविला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी फक्त राज्यकारभार न करता आपल्या कारकिर्दीत त्यांनी सामाजिक सुधारणांना प्रोत्साहन दिले. त्यांच्या विचारांची जोपासना सर्वांनी करावी, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले.
त्यांचं नाव आहे. जिथे जिथे धर्मस्थळ आहे त्या त्या ठिकाणी अहिल्याबाईचं काही ना काहीतरी काम. मग कुठे त्यांनी घाट बांधलेत, कुठे धर्मशाळा बांधल्या, मंदिरं बांधलीत, अनेक गोष्टी. nashikवर त्यांनी जे आज आलेलं आहे की आपल्या nashikवर त्यांनी काय काम केलं, तर nashikवर त्यांनी त्र्यंबकेश्वरच्या जवळ कुशावर्ता नजीक पुलाची दुरुस्ती केली, सप्तशृंगी गडावर धर्मशाळा बांधली, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग देवस्थानाचा जीर्णोद्धारामध्ये सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा होता. त्या देवस्थानाच्या पूजेसाठी तीर्थपुरोहिताची नेमणूक केली, जमिनी व तलावांची व्यवस्था, मोती तलावाची उभारणी, nashikला गोदाकाठचे अहिल्याराम व विश्वेश्वर मंदिर, मल्हारराव होळकरांच्या उपराजधानीचे गाव असणाऱ्या चांदवडच्या तांबकडा कड्यावरील श्री रेणुका मंदिर, कार्तिकेश्वर महादेव, कृष्ण मंदिर, मारुती मंदिर, विठ्ठल मंदिराची उभारणी, चांदवडला होळकरांचे दोन वाडे, चार बारवा, विहिरी, तलावांची उभारणी आहे. कुशावर्त कुंड होळकर सरकारचे फडणीस श्री रावजी पारनेरकर यांनी बांधले आहे. सप्तशृंगी गडावर शिवालय कुंड, दगडी धर्मशाळेची अहिल्याबाईंनी उभारणी केली. तर आपल्या nashikमध्येच त्यांनी एवढं काम केलेलं आहे की आपल्याला सुद्धा माहीत नसतं की, अ, अहिल्याबाईंनी काय काय काम केलं. एवढी कामं एका nashikमध्ये त्यांनी केलेलं आहे.
येवला अंगणगाव येथील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर घाट येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Jagar Jansthanसाठी सचिन वखारे, येवला.